शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जुगार खेळत आंदोलन व कृषीमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी. आज शिवसेनेच्या वतीने हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात पत्त्याच्या माळ गळ्यात घालून जुगार खेळत आंदोलन करून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे याच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. काही दिवसापूर्वी विधानसभेचे पावसाळी अधिवेशन पार पाडले, त्यावेळेस लोकशाहीचे पवित्र मंदिर असणाऱ्या सभागृहात शेतकरी बांधवांचे असंख्य प्रश्न महाराष्ट्रभर प्रलंबित असताना व सरकारच्या चुकीच्या धोरणाने दररोज शेतकरी आत्महत्या करत असून त्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी सभागृहात कामकाज चालू असताना जुगारी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे जुगार रम्मी खेळण्यात मग्न असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला असून त्यांच्या विरोधात शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील सावंत यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जुगार आंदोलन करून सरकार विरोधात घोषणाबाजी करून जुगारी कृषीमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा व त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी करण्यात आली व महाराष्ट्राचे राज्यपाल यांना हिंगोली जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदन देऊन कृषीमंत्र्यावर कारवाई करा अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू अशा इशारा देण्यात आला. त्यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, मराठवाडा संघटक शेतकरी सेना वसीम देशमुख, उपजिल्हाप्रमुख गणेशराव शिंदे पाटील, उपजिल्हाप्रमुख प्रशासकीय उद्धवराव गायकवाड, उपजिल्हा संघटक शंकरराव घुगे, विठ्ठल चौतमल, तालुका प्रमुख भानुदासराव जाधव, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, शहर प्रमुख प्रभारी रवी अण्णा पोपलू, शहर संघटक चंदुअप्पा उबाळे, सर्कल प्रमुख लिंबाजीराव पठाडे, केदार शिंदे व शसवक व शेतकरी बांधव उपस्थित होते. Times Now Hingoli जिल्हा प्रतिनिधी तोफिक शेख.
सोबतच प्रतिकात्मक पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये आम्ही रम्मी खेळता आम्ही पत्त्याचा डाव मांडला होता. आमची एकच मागणी आहे की शेतकऱ्यांचे हजारो प्रश्न इथं ज्वलंत असताना राज्याचा कृषी मंत्री महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात रम्मी खेळतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काय झालं, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं काय झालं, कर्जमाफीचं काय झालं, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देणार होते त्याचं काय झालं, असे एकाहून एक अनेक प्रश्न ज्वलंत असताना महाराष्ट्राचा कृषी मंत्री चक्क महाराष्ट्राच्या सभागृहात रम्मी खेळतो आणि त्याला प्रश्न विचारल्यावर तो म्हणतो की ऍडव्हर्टाईज आली. काय प्रकार आहे? या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आमची मागणी आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक करू.
की या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. काल त्या लातूर ठिकाणी छावाचे आपले कार्यकर्ते त्यांना फक्त निवेदन का दिलं म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली. हे गुंडगिरी या सरकारची चालू आहे. हे तुम्ही बघत नाहीत की महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या विधान भवनामध्ये जिथं आपण मंदिर मानतो त्या ठिकाणी जुगार खेळतो, त्या ठिकाणी आमचं म्हणणं की त्याच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई आपण केलेली नाही. आमच्या या सरकारला, फडणवीस सरकारला ही विनंती आहे की त्यांना ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. नुसता राजीनामा घेऊन चालणार नाही. त्या विधान भवन भवनाचं जे पावित्र्य यांनी नष्ट करण्याचं काम केलं त्यांच्यावर कठोर असे गुन्हे दाखल करून यांना अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या या ठिकाणी सरकारने त्याचा राजीनामा घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्टाईलनं आम्ही हे आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.